सर्वदर्शनाय या माझ्या चॅनेल परिवारातील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ता तुमची एनर्जी काय आहे ते पाहूयात. जे क्लायंट किंवा जे सदस्य हा व्हिडिओ पाहतायत माझे आत्ता, त्यांची एनर्जी आत्ता काय आहे पाहूयात आपण. तुमची एनर्जी काय आहे पाहूयात. One more card please. Awareness, existence, the Fool, the Lovers, conditioning, awareness, silence, new vision. आत्ता तुमची एनर्जी काय आहे? तर काही व्ह्युअर्स असे आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये एक सुंदर, छान, अतूट नातं, प्रामाणिक प्रेम असा जोडीदार, साथीदार की ज्याच्या तुम्ही शोधात आहात किंवा तुमची अपेक्षा आहे, स्वप्न आहे, तर असा जोडीदार तुमच्या आयुष्यात येत आहे, असं प्रामाणिक प्रेम येत आहे. आणि ऑलरेडी जे आहेत नातेसंबंधांमध्ये आहेत, तर तुमचं रिलेशनशिप खूप छान आणि खूप प्रामाणिक आहे. ते अगदी मनापासून, जे आपण म्हणतो की ते नातं अगदी मनापासून जोडल्या गेलेलं आहे. कुठलाही देखावा किंवा कुठलंही आकर्षण किंवा कोणतंही त्याच्यामधून कारण नाही आहे की फक्त गरजेपोटी किंवा ह्या एका गोष्टीसाठी जुडले गेलेलं आहे किंवा काही फायदा करून घ्यायचा आहे असं नाही. खूप प्रामाणिक नातं आहे हे. त्याच्यानंतर आत्ताची एनर्जी काही जणांची असू शकते, कारण का एक दोनच कार्ड असे आलेले आहेत. तर तुम्हाला कळत नाही आहे की जर लवर्सचं कार्ड आलं आहे तर नात्यांमध्ये सुद्धा काहींची नाती अशी असू शकतात की खूप बर्डन झालंय त्यांना त्यांच्या नात्यामध्ये. म्हणजे काही जणांची नाती अशी आहेत की एकदम प्रामाणिक आणि खूप सुंदर आहे, तर दुसरीकडे असंही नातं आहे की तुम्हाला असं बांधल्यासारखं वाटतंय आणि सहज नाही का एखाद्याला टॉर्चर करायचं, तू अशीच आहेस, तू असाच आहेस, तू भित्रीच आहेस किंवा तू हे करूच शकत नाहीस, तुझा स्वभावच असा आहे. हे आपण जसं एखाद्या व्यक्ती त्यांना ती सवय असते की समोरच्याला असं मानसिकदृष्ट्या नाही का टॉर्चर करतात की नाही तुझं व्यक्तिमत्व असंच आहे, तू हे करूच शकत नाहीस. अशा काही तुमच्या सभोवतालची माणसं असू शकतात, पण ॲक्च्युअलमध्ये तुमचं व्यक्तिमत्व तसं नाही आहे. तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की चारी दिशांनी तुम्ही एकदम ओपन आहात. निसर्ग, ब्रह्मांडीय शक्ती ही स्वतः तुमच्याबरोबर आहे. तुम्ही जे काही काम कराल त्या कामामध्ये तुम्हाला प्रचंड यश मिळतं आणि मिळणार, कारण का त्या कामामध्ये तुम्ही स्वतःला झोकून देताय. माणसाचं व्यक्तिमत्व असं केव्हा बनतं, ज्यावेळेस त्याच्याजवळ अनुभव असतात. तो प्रत्येक अनुभवातून गेलेला असतो, त्यांनी अशा प्रकारचे कष्ट, अशा प्रकारची कामं केलेली असतात, त्यावेळेस हे व्यक्तिमत्व असं बनतं. ॲक्च्युअलमध्ये तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की कोणतंही काम असू दे, असं नाही की मी हे एकच काम करू शकते किंवा हे नाही करू शकत, असं नाही. कोणतंही प्रकारचं काम असू दे, प्रत्येक कामात ते काम यशस्वीरित्या पार पाडणं आणि सक्सेसफुली म्हणजे ते यश खेचून आणण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. पण आत्ता अशी परिस्थिती आहे की तुमच्या सभोवतालच्या लोकांनी तुमचं माइंड म्हणजे तुमची मानसिकता अशी केलेली आहे की नाही, तू हे करूच शकत नाहीस, म्हणजे थोडक्यात तुझ्यामध्ये गुणच नाही, इम्पॉसिबल आहे हे तुझ्यासाठी, तू तशी नाहीच आहेस किंवा तू तसा नाहीच आहेस. आणि ह्या सगळ्याचा तुम्ही इतका त्रास करून घेताय. आता तुम्हाला इतका मानसिक ताण आणि इतका प्रचंड त्रास होतोय त्या गोष्टींचा की तुम्हाला सुचत नाहीये नेमकं मी काय करावं, असं आत्ताची एनर्जी आहे. तर या एनर्जीमधून बाहेर पडा, मेडिटेशन करा, निसर्गाच्या सानिध्यात मध्ये जावा, अशा ठिकाणी जावा की जिथे गेल्यावर तुम्हाला शांतता मिळते, तुम्हाला प्रसन्न वाटतं, अशा ठिकाणी जा आणि थोडासा वेळ स्वतःसाठी द्या. मेडिटेशनमध्ये काय होतं की ज्यावेळेस आपलं मन शांत होतं, डोकं एकदम शांत होतं, जो काही आत्ता गोंधळ आणि स्ट्रेस आहे, ताण आहे तुम्हाला, तुम्ही जर शांत दृष्टीने तुम्ही जर तुमच्या स्वतःकडे पाहिलं तर तुम्हाला कळेल की आपण नक्की काय आहोत. तुम्हाला आत्ता तुमची जी एनर्जी आहे त्या एनर्जीमधून बाहेर पडावंच लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की तुम्ही नक्की काय आहात आणि तुम्हाला नक्की काय करायचं आहे. कार्ड्स खूप सुंदर आहे. तुमच्यात एक वेगळीच एनर्जी आहे. अशी व्यक्ती थोडक्यात आपण असं म्हणूयात की बरेच लोकांना ना आपल्या आजूबाजूची लोकं मूर्ख म्हणतात, काय बावळट आहे, काय करतोय. पण एक सांगू का, अशी मूर्ख लोकच की ज्यांच्यामध्ये ताकद असते, प्रत्येक कामात यश खेचून आणायची ताकद असते, अशी मूर्ख लोकच इतिहास घडवत असतात. थोडीशी अशी एनर्जी, असं व्यक्तिमत्व तुमचं आहे. आत्ताचे तुमचे स्टार्स असे आहेत की तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही ताणतणावामध्ये राहिलात, टेन्शनमध्ये राहिलात आणि जर असं स्वतःला म्हणत राहिलात ना की आत्ता खूप मला टेन्शन्स आहे, खरंच मी काही करू शकत नाही, मी खूप हतबल झाली आहे किंवा हतबल झालो आहे, हे काम माझं नाहीच आहे, तर तुमचं व्यक्तिमत्व ते तसंच घडत जाणार आहे. कारण आत्ता ब्रह्मांड फक्त तुमची भाषा ऐकतंय. ब्रह्मांडीय शक्ती ही अशी असते की ते चांगलं वाईट तुम्हाला त्याला काही कळत नाही. जे तुम्ही मनापासून मागता ते ते तुम्हाला देतात. जर तुम्ही अशी स्पंदनं आणि अशा अफर्मेशन जर ब्रह्मांडाकडे सोडत असाल की आता माझं काय होणार, आता मी काय करू, मी हे करू शकतो का, तर तीच स्पंदनं ब्रह्मांडाकडे जाणार आहेत. तर प्लीज असं करू नका, हे तुम्हाला पहिलं सांगणं आहे. कारण का आत्ताची स्थिती तुमच्या बाबतीत अशी आहे की जे तुम्ही मागताय ते तुम्हाला प्रत्यक्षात मिळणार आहे. मग ती इच्छा तुमची कोणतीही असो. तुम्ही म्हणणार की आता माझं कसं होणार, माझं होऊच शकत नाही, तर तुम्ही या एनर्जी, निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिलात तर तुम्हाला त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्सच मिळणार आहेत. आणि जर तुम्ही शांत झालात, स्वतःमध्ये डोकावून बघा, तुमच्यामधली ताकद बघा, तुमच्यामध्ये एनर्जी बघा, तुम्ही स्वतः काय आहात ते बघा. हे जर तुम्ही शांत मनाने पाहिलं आणि तुमच्यातलं व्यक्तिमत्व जागं झालं आणि त्या एफर्ट्सनी जर तुम्ही झोकून दिलं त्या कामाला डोळे झाकून की चलो काय होईल ते होईल, पण मी पुढे जाणारच, या आत्मविश्वासाने, या ताकदीने जर तुम्ही पुढे चालत राहिलात तर हो, यश हे तुमच्या पायाशी असणार आहे.
खूप सुंदर कार्ड्स आलेली आहेत. तुम्हाला हवं ते सगळं मिळणार आहे. तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला खरं प्रेम मिळणार आहे, प्रामाणिक व्यक्ती मिळणार आहे, तुम्हाला हवं तसं ते व्यक्तिमत्व मिळणार आहे. जे तुम्ही काम हातात घेतलंय त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. पण हे कधी? ज्या वेळेस तुमच्या मनातील विचारांचा गोंधळ थांबेल, तुमची निगेटिव्हिटी थांबेल, तुमचा निगेटिव्ह विचार पूर्णतः बंद होईल, तुम्ही शांत होताल, स्वतःकडे बघताल की मी काय आहे. स्वचा विचार करा, स्वला शोधण्याचा प्रयत्न करा. ते तुमचं जे लोकांनी असं दडपून ठेवलंय व्यक्तिमत्व, ते व्यक्तिमत्व बाहेर येऊ दे, ते व्यक्तिमत्व बाहेर काढा. त्यावेळेस तुम्हाला हवं ते तुम्ही खेचून आणणार. आणि हो, या बाबतीत देवदूत, ब्रह्मांडीय शक्ती, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे, अतूट विश्वास आहे, अशी शक्तीसुद्धा तुम्हाला साथ देणार आहे. तो निसर्ग तुमच्या साथीला आहे की तू कर, मी आहे, तू माग, मी तुला देतोय, तू प्रयत्न कर, त्या प्रयत्नांना यश मी देणार आहे. खूप सुंदर एनर्जी आहे, खूपच सुंदर स्टार्स आहेत आत्ता. आत्ताची एनर्जी अशी आहे की तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. फक्त ते तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही काय स्पंदनं सोडताय ब्रह्मांडाकडे. तर याच्यातून एकच सांगेल की पॉझिटिव्ह राहा, तुमच्या स्वतःचा शोध घ्या आत्ता शांत डोक्याने. जितका जास्त गोंधळ, जितके तुम्ही जास्त गोंधळलेले तितकी नेगेटिव्हिटी तुम्ही आकर्षित करणार, त्याच्यातून तुम्हाला काहीच रस्ता दिसणार नाही. आणि जेवढे तुम्ही शांत राहताल तितका तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा दिसेल आणि तेवढं तुम्हाला जाणवेल की मी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतोय आणि जे मला पाहिजे ते मला मिळतंय. एक्सलंट एनर्जी आहे. माझा हा व्हिडिओ आणि माझा हा विचार तुमच्यापर्यंत पोचला असेल, तुम्ही तो स्वीकारत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.